बरोबर आहे ना? तुम्ही दोघं सांगताय हे राधा करेल, कबीर करेल, विनोबा करतील.
वाह! बरं.
मग
तेच सांगू शकतो ग.
हो, आता म्हणजे इच्छा होणं काही चूक नाही हे मला कळलंय.
<laughs>
हे कळलं ना तुला?
हां, त्याच्यानंतर इच्छेची आवड झाली तरी हरकत नाहीये.
हां. तेही कळलंय.
हं,
हां.
एखाद्या मुलाला गोट्या खेळताना त्याला रोज आणखीन गोट्या हव्यात वाटणं हे त्याला मोह होतोय.
हं.
पण एखाद्या मुलाला आज मला ऐंशी टक्के मिळाले, उद्या नव्वद कसे मिळतील हा ध्यास झाला.
अ, बघा, तो जर अ, टक्क्यांचा असेल तर हव्यास, ज्ञानाचा असेल तर ध्यास.
वा, क्या बात आहे.
येस,
हं, हं, हं.
बरोबर.
हां, हां.
आता
आता ना थोडं अ, तू म्हणालीस ना हे विनोबांसाठी, कबीरांसाठी म्हणून थोडं बोलतो हां. काय माहितीये का, आपण ज्या वेळेला ही सगळी उदाहरणं घेतो, ती ना आपण बेंचमार्क म्हणून घ्यायची असते.
येस.
हं. आपल्याला त्यांच्यासारखं होणं हे अपेक्षित नसतं. ते ध्रुवासारखी माणसं असतात, ध्रुव ताऱ्यासारखी माणसं असतात. त्यांच्याकडे पाहून आपल्याला आपला मार्ग जमिनीवरूनच काढायचा असतो. पण ही सगळी माणसं आपल्याला असा दिलासा देतात की ह्या मार्गाने जर चालत पुढे गेलात तर तुमचं भलं होऊ शकेल.
वा,
<chuckles>
मला ना आता एक प्रसंग प्रसंग म्हणजे मी बघितलंय असं आठवतंय. आपल्या ठाण्यातच एक देऊळ आहे आणि देवळात जी परमेश्वराची मूर्ती आहे त्याच्यासमोर ते वाहन असतं ना, त्याच्या खाली फरशी लावली, म्हणजे असं एका चौथऱ्यावर ते वाहन उभं आहे आणि त्या फरशीवर लिहिलंय चिरंजीव अमुक अमुक कडून भेट.
हं. हं, हं.
म्हणजे देवळाच्या इथे काहीतरी मला द्यायचं ही मला इच्छा झाली आणि मग तिथे ते लिहावं ही इच्छा झाली, ह्याला काय म्हणायचं?
इच्छा ना देवळापासून बस स्टॉपपर्यंत सगळीकडे होते. <laughs> खरं आहे की नाही?
खरंय.
म्हणजे ती खरी खरी तर आसक्ती. आणि ती मगाशी म्हणाली ना की तो लोभ की ह्याच्यातून मला काय मिळणार आहे, असं आपण पाहूच शकतो ना या सगळ्या गोष्टींच्याकडे.
हां. पण काय आहे की दानाची मूळ व्याख्या काय? तर अनेक व्याख्या दिल्यात.
हं.
मी आपली न्यायकोशातली सांगते, ती सोपी व्याख्या आहे.
हं.
त्याच्यामध्ये असं म्हटलंय की मूल्य ग्रहण अपेक्षा विना, पहिला भाग, स्वत्व ध्वंस परत्व संस्थापनम त्यागः किंवा परा परत्व संस्थापकः त्यागः नाम दानम.
बरं.
म्हणजे दानाची व्याख्या काय केली तर माझं जे आहे ते सोडून देऊन ते दुसऱ्याचं करणं आणि ते कुठल्याही अपेक्षेशिवाय करणं, या त्यागाला दान म्हटलंय.
हं. हो.
म्हणजे आपण फक्त दानाच्या पातळीपर्यंत असतो, पण आपल्याला कुठेतरी आपली संस्कृती सांगते की दान फक्त दान होऊ शकत नाही जोपर्यंत त्यागाची भावना त्याच्यामध्ये नसते.
वाह!
आता विनोबाजी म्हणतात ते हां,
फारच छान. अ, विनोबा म्हणतात ना की दाना दानाचं स्थान धर्माच्या पायथ्याशी आहे.
होय.
आणि त्यागाचं स्थान धर्माच्या शिखरावरती आहे.
अगदी.
म्हणून माणसाला पायथ्याकडून शिखराकडे जायचं असतं.
आणि दुसरं त्यांनी विनोबांचंच आपल्याला सांगतात विनोबा की दान आणि त्याग यातला फरक सांगतात की दान म्हणजे वरवरची पालवी खुडणं हे दान आहे, आणि मुले कुठा रहा हा त्याग आहे.
हम्म. हम्म. हा त्याग आहे. हम्म.
दान म्हणजे काय, तर डोक्याला बाम लावणं म्हणजे दान आहे, आणि तो रोग होऊच नये म्हणून पूर्ण रेचक घेणं पोटातनं हा त्याग आहे.
हम्म. म्हणजे त्याग आहे.
वा वा.
त्यामुळे जेव्हा आपण त्या पा-, पाटीवर तुला नाव दिसतंय ना, ती उर्मी छान आहे की दान आहे, पण त्या दानातनं अजून पहिला भाग पूर्ण झाला नाही की कुठल्या अपेक्षेशिवाय नाहीये, त्याच्यात मोह आलेला आहे की हे कुणी दिलंय, माझं नाव तरी यावं. आणि का नावाचा मोह असतो आपल्याला?
असतो ना.
चार ओळींचं काहीतरी लिहितो आपण व्हॉट्सअपवरती आणि लिहितो माझ्या नावासहित अग्रेषित करा.
<laughs>
कशाला म्हणायचं की नाही, असतो ना मोह असतो.
म्हणजे आता तू विनोबांचं उदाहरण दिलंस म्हणून, हा, आम्ही आता हिला आम्ही विंगेत उभे होतो तेव्हा म्हणालो की म्हटलं आपण आपण दोघे विनोबांची मुलं मुली आहोत.
आ, त्यामुळे <laughs> अगदी
तर विनोबांनी असं म्हटलं ना की त्यांच्या पुस्तकावरती ते नाव घालायला तयार नव्हते.
होय
जे विनोबांनी नाव त्यांच्या पुस्तकावरती फक्त तो प्रघात आहे म्हणून घातला. म्हणजे एका बाजूला ही निर्मोही वृत्ती आहे की अवस्था आहे
अवस्था. किंवा ते गंगेच्या काशीला होते तेव्हा ते कविता करायचे आणि कविता झाली रे झाली की गंगेत अर्पण करायचं.
क आणि
ते एक दिवस आणि घरी असताना बंबाट टाकून द्यायचे. ते एक दिवस आई म्हणाली, अरे विन्या एवढ्या छान कविता लिहितोस, आपण संग्रह करूया की. कुणाला आवडणार नाही? विनोबांना नाही आवडला. विनोबा म्हणाले, आई आनंद हा सर्जनामध्ये असतो, संग्रहात नाही. किती मोह नसण्याची स्थिती असेल ही.
काय वा. आणि ज्याचं सर्जन होतं त्याचं विसर्जन होणं गरजेचं आहे.
खरंच आहे,
हम्म. आणि जेव्हा तुम्ही संग्रह करता तेव्हा तुम्ही विसर्जनापासून दूर जाता, आणि जितके विसर्जनापासून दूर जाता तितकेच मग सर्जनापासून दूर जाता.
खरंय.